Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वराच्या यात्रेनिमित्त कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासन, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी आणि जिल्हा परिषदेच्या वतीने या प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. 30 एकरात हे कृषी प्रदर्शन भरविण्यात आले आहे. या सोलापुरातील कृषी प्रदर्शनातील सोन्या नावाचा 41 लाखाचा बैल प्रेक्षकांच्या आकर्षणाचे केंद्र ठरला आहे. हा बैल सगळ्यात सर्वात उंच असून त्याची उंची 6.5 फूट असून लांबी 8.5 फूट आहे. दिवसातून 2 लिटर दूध, 7 ते 8 अंडी, करडई तेल 200 ml, 6 प्रकारचे खाद्य त्याला दिले जाते. या बैलाला दोनदा वैरण दिले जाते. सध्या बैलाचं वासरू 10 ते 15 हजाराला विकले जाते. या बैलाचं वासरू 1.25 लाखाचा आहे. हा बैल शांत स्वभावाचा असून एका माणसालाही तो हाताळता येतो. या बैलापासून ब्रीड तयार केली जात असून ते देखील असेच उंच आणि देखणे तयार होते, असे सोन्या बैलाचे मालक सांगलीच्या जत तालुक्यातील उमराणी गावचे रहिवासी औटी यांनी सांगितले.
नमस्कार, माझं नाव विद्यानंद आवटी, राहणार उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. हा आपला सोन्या बैल. हा सोन्या बैल सध्या कोसा किल्ला क्षेत्रामध्ये सगळ्यात उंच, सगळ्यात जातीवंत, सगळ्यात देखणा बैल जाते कोसा किल्ला क्षेत्रामध्ये. आणि इथं आपण सध्या जे सोलापूरच्या कृषी परिषदेमध्ये आलेलो आहे, ह्या कृषी परिषद कमिटीचा पण खूप चांगला आम्हाला प्रतिसाद भेटतो आहे. सध्या आम्हाला रोजचं आमचं सोयीसोबत सोन्याचं पण सोय एकदम सोयीस्कर चालू आहे इथं. आणि हा बैल सध्या आपल्या उमराणी गावामध्ये नैसर्गिक यत्नासाठी चालू आहे. बाहेरच्या गाय आलं तरी आम्ही नैसर्गिक रेतन करून देतो. आणि ह्या बैलाचं रोजचं दिनचर्या म्हणलं तर रोजचं त्याला शेंगपेंड असते, 6 प्रकारचं धान्य मिळून दळून त्याचं भरडा, 2 टाईम भरडा असतो, दूध आहे, करडीचं तेल आहे आणि अंडी रोजची एक 7-8 अंडी असते त्याला. आणि रोजचं एकदा गरम पाणी आंघोळ असते त्याचं.
काय ब्रिडिंगचं काय आहे त्याचं?
ब्रिडिंग म्हणजे आपण नैसर्गिक रेतन करून घेतो, ते 2000 रुपये चार्ज आहे त्याची.
दररोज किती वेळा ब्रिडिंग?
दररोज असे 2-2 3-3 तास गॅप देऊन एक 4 ते 5 वेळा ब्रिडिंग करतो आम्ही.
दररोज?
हो. ह्याचं मंथली एक 50,000 रुपये खर्च आहे, पण तो मंथली कमीत कमी 2.5 ते 3.5 लाखपर्यंत इन्कम होऊ शकते त्याचं, ॲव्हरेज काढलं तरी.
इन्कम आहे. Thank you.